नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता ना सकाळचे 11:45 वाजलेले होते आणि मी आत्ता स्वयंपाक बनवायला घेतला होता. तर आज गुरुवार होता आणि वरदच्या पप्पांना आणि मला दोघांना पण उपवास असतो गुरुवारचा. त्यामुळं ना आमच्या दोघांना तर काय उपवासाचंच काहीतरी बनवायचं होतं. पण वरदसाठी भाजी चपाती मला सकाळी बनवायला वेळच मिळाला नाही, कारण सकाळी खूप धांदल उडाली आणि खूप गडबड झाली होती सकाळी. आमच्या दोघांची पण खूप पळापळ झाली. आता ते काय झाले ते मी पुढं सांगते, त्यामुळं तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता. तर ना सकाळी या वरदच्या डब्यामध्ये मी शिरा दिला, कारण ना सकाळी टाईम झालता. मग काय सकाळी मला ना चपाती भाजी करायला वेळच मिळाला नाही आणि वरदच्या पप्पांना पण डबा द्यायचा होता. मग वरदला म्हटलं की तू शिरा नेशील का, तर बोलला हा, आणि त्याला आवडतो शिरा. मग म्हटलं की दे डब्यामध्ये शिरा. मग त्याच्या डब्यामध्ये शिरा दिला आणि वरदच्या पप्पांना उपवास होता. आणि रात्री मी ना साबुदाणा भिजायला घालायचं विसरले, नाहीतर मग वरद डब्याला खिचडी पण नेतो. आणि मग आता सकाळी यांना काय द्यायचं डब्याला, म्हणून मग मी यांना उपवासाचा बटाटा बनवून दिला. आणि ह्या आठवड्यातनं खूप उपवास आहे, म्हणजे चतुर्थी पण आली, सोमवार, शनिवार, गुरुवार, त्यामुळे ना रोज रोज उपवासाला ना खिचडी नको वाटते खायला, म्हणून मग म्हटलं थोडंसं वेगळं काहीतरी बनवते. मग त्यांना उपवासाचा बटाटा दिला, त्यासाठीच मग आता वरदसाठी मी चपाती भाजी बनवते. तर इथं त्याच्यासाठी ना फ्लावरची भाजी मी बनवून घेतली, त्यामध्ये थोडासा मॅगी मसाला टाकला, म्हणजे ती छान टेस्टी लागते. तर लहान मुलं खूप आवडीने खातात, मॅगी मसाला टाकला थोडा त्यामध्ये तर. आणि आता इथं चपात्या बनवायला घेतल्या. आता वरदसाठी 2 चपात्या करण्यापेक्षा म्हटलं ना थोड्याशा जास्तच चपात्या करून घेते, म्हणजे संध्याकाळी आम्हाला पण होतील. कारण की आता 2 चपात्यांसाठी पण मला सगळं करायलाच लागणार आहे, म्हणजे मळायलाच लागणार आहे 2 चपात्यांचं पीठ, त्यानंतर लाटायला पण लागणार, सगळं खराबच होणार आहे. मग त्यापेक्षा जास्त चपात्या करून ठेवते, म्हणजे संध्याकाळच्याला आम्हाला पण होतील त्यामुळं. तर मग आता इथं चपात्या ते बनवायला घेतल्या. आणि श्रावण महिन्यामध्ये ना खूप उपवास येतात, म्हणजे एका आठवड्यात 4-4 3-3 असे उपवास येतात. आणि मग वरदला ना मग चपाती बनवायलाच लागते, कारण की दरवेळेस आम्हाला उपवास असला की त्याला खिचडी देऊन नाही जमत. मग आता सकाळी त्याला शिरा दिलता म्हणून म्हटलं तर दुपारी तो चपाती भाजी खाईल, म्हणून मग त्याच्यासाठी ना 1-2 तरी चपात्या मी करतेच, कारण की आम्हाला उपवास असला की मग त्याचे हाल नको व्हायला खाण्याचे, कारण की लहान मुलाचं कसं असतं की त्यांना लगेच भूक लागते. माझ्या चपात्या करायच्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करते किंवा माझ्या चपात्या करण्याच्या पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्ही पण असं करता का ते कमेंट करा, आणि नसल करत तर असं ट्राय करून पहा. तर चपाती बनवायचा तवा हा नाही नेहमी काळा करून ठेवायचा, म्हणजे त्यावरती ना चपात्या छान भाजतात. कुणी म्हटलं ना का बाबा हा हिचा तवा स्वच्छ नाही आहे, तरी म्हणून द्यायचं, कारण काळ्या तव्यावरती ना चपाती ना खूप छान निघते, त्याला अजिबात डाग वगैरे पडत नाहीत. तर दुसरी टिप आहे ती म्हणजे ना नेहमी ना पोळपाटाखाली एक कपडा टाकायचा, कारण पेपर टाकला ना तो सरकतो इकडं तिकडं, पण ना असा कपडा टाकला ना, जाड कपडा टाकला की मग पोळपाट ना इकडं तिकडं चपाती करताना सरकत नाही. त्यानंतर असा एक प्लॅस्टिकचा डबा करायचा किंवा स्टीलचा केला तरी चालेल, पण मी असा प्लॅस्टिकचा केलेला आहे आणि मी त्याच्यामध्ये ना पिठी ठेवते चपात्यांसाठीची सेपरेट. त्यामुळं ना चपात्या लाटताना ना खूप सोयीस्कर होतं ते. तर त्यानंतर ना त्यानंतरचे टिप्स म्हणा किंवा मग पद्धत म्हणा, तर हे जे आहे ना आपण पीठ भिजवलेलं भांडं, तर ते ना लगेच पाण्यामध्ये त्याच्यामध्ये पाणी टाकून ठेवायचं. म्हणजे ना आपल्या इकडं चपात्या वगैरे भाजतपर्यंत ना ते छान भिजतं आणि ते कडक होत नाही. नाहीतर मग तसंच आपण भांड्यांमध्ये ठेवलं तर मग ते कडक होतं आणि मग नंतर परत त्यात पाणी टाकून परत ठेवायचं थोड्या वेळ. त्यापेक्षा ना आपली शेवटची चपाती झाली ना की लगेच आहे ना नळाखाली त्याला धरायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. त्यानंतर एखादा स्टीलचा डबा असतो ना तो तेलासाठी करायचा. चपात्यांसाठी ना असं सेपरेटच तेल ठेवायचं, जेणेकरून ना दरवेळी आपल्याला किटली खोलायला लागणार नाही. आणि हे तेल आपण भाजीला पण टाकू शकतो, कारण मग किटलीला पण ना थोडंसं डाग कमी पडतात, कारण सारखे किटलीला हात लागले ना का किटली पण ना खूप खराब होते. त्यासाठी मी असा एक स्टीलचा डबा केलेला आहे आणि ह्या स्टीलच्या डब्याची आयडिया ना माझ्या मैत्रिणीला खूप आवडली होती एका. तर ती एकदा आली होती ना तेव्हा मी तिने पाहिलं होतं की मी तेल तसंच चपात्यांना लावायचं पीठ हे असं सेपरेट सेपरेट ठेवते आणि चपात्या करायला घेतले ना की माझं हे असं असतं सगळं. आणि त्यानंतर झालं ना की मी असं एखाद्या कपड्यांना ना ते पुसून ठेवते, म्हणजे ना आपले जे काही पीठ उडालेलं असतं किंवा हाताचे जे काही डाग पडलेले असतात ना ते मग साफ दिसतं. आणि पीठ संपलं की हा डबा पण घासून टाकते, प्लॅस्टिकचा आहे. पण हे माझं ना रोजचं असं रुटीनच असतं. चपात्या करायला घेतलं ना एवढ्या वस्तू माझ्याजवळ असतात म्हणजे असतातच. आता मी ना यामध्ये ना पाणी टाकून घेते आणि भाजीच्या ज्या कढई असतात ना त्यामध्ये पण मी पाणी टाकून ठेवते, म्हणजे ते घासायच्या आधी ना छान भिजलेल्या असतात. तर चहाचं पातेलं असलं ना त्यातसुद्धा ना चहा झाला ना की लगेच त्यामध्ये पाणी टाकायचं, म्हणजे ते भांडं आहे ना ते कडक होत नाही. तर आता माझं इथं ना चपात्या भाजी बनवून झालेलं आहे वरदसाठी. आणि त्यानंतर आता किचन वाटा साफ करून घेते, वेळ आहे वरदला घ्यायला जायला. चला तर मग आता मी तुम्हाला हे सांगते की सकाळी आमची काय धांदल उडाली होती आणि कशामुळं आणि कुणामुळं. तर रात्री मी 10 वाजता झोपी गेले होते आणि 10:15 वाजता वरच्या टीचरचा मेसेज आलेला होता माझ्या फोनवरती, पण मी झोपी गेले होते. यांनी मेसेज पाहिला, यांनी मला आवाज पण दिला, पण मला काही जागच आली नाही. आणि सकाळी उठल्यावर यांनी मला सांगितलं की टीचरचा मेसेज आला, त्याला कृष्ण बनवून पाठवा. मी कृष्ण बनवून पाठवणारच होते त्याला, पण त्या बोलल्या की डान्समध्ये, आणि त्याने मला डान्स पण करून दाखवला की म्हटलं मी डान्समध्ये, पण मला असं वाटलं की सगळ्या क्लासचाच डान्स आहे, पण मला ही गोष्ट माहीतच नव्हती की फक्त सिलेक्टेड मुलंच आहे डान्समध्ये. असं टीचरने आधी काही कल्पनाच दिली नाही, अचानक मेसेज केला. आणि मग अचानक मेसेज आल्यामुळं ना मी सकाळ सकाळ ना उठले आणि सगळ्यात पहिल्यांदा वरदचे ना कपडे शोधले आणि वरदचे जे धोतीचे ड्रेस होते ना ते सगळे गावाला राहिलेले आणि इथं त्याचा तसा एकही ड्रेस नव्हता. मग काय, सोसायटीतल्या जेवढ्या ओळखीच्या बायका आहे, मैत्रिणी आहे, त्या सगळ्यांना मी फोन केला, म्हटलं कृष्णाचा ड्रेस मिळेल का?
कारण की आता मेसेज आला आहे, मला वरदला छानच तयार करून पाठवायचं होतं स्कूलमध्ये. त्यामुळं मग मैत्रिणींकडून ना ड्रेस आणले, एक दोघींकडं भेटले. सकाळ सकाळ मग त्यांच्या घरी जायला लागलं. सकाळ सकाळ त्यांना फोन करायला लागले, अगदी 7 वाजताच, 7:30 वाजताच. बरोबर पण वाटत नव्हतं, कारण सकाळी सकाळी लोक काही झोपत असतात किंवा कुणाचं काही डब्यांची घाई असते. पण केले मी फोन. तर मग सकाळी सकाळी फोन केले, 2 ड्रेस आणले, पण ते काही वरदला व्यवस्थित येतच नव्हते, म्हणून मग आम्ही ठरवलं की नवीनच घ्यायचा. पण आता 9 वाजता दुकान पण उघडेल की नाही याची गॅरंटी नव्हती. पण 9 वाजता ना लकीली दुकान उघडलं. मग त्याच्या पप्पाने जाऊन ना एक नवीन ड्रेस घेऊन आले कृष्णाचा आणि मग तो घातला वरदला. त्यानंतर ना खूप घाई झाली होती वरदला ना, म्हणजे तयार पण करायला वेळ नव्हता, तरी मी त्याला ना थोडंसं तयार केलं आणि त्याला मग ना स्कूलमध्ये घेऊन गेलो. स्कूलमध्ये जायला ना खूप टाईम झाला होता, म्हणजे 9:30 वाजून गेले होते, त्याच्या स्कूलचा टाईम पण होऊन गेलेला होता. आणि टीचरने आधी कल्पना दिली असती ना तर वरदला मी याच्यापेक्षा पण खूप छान सजवलेलं असतं, पण काय करणार, अचानक मेसेज आला.
काय शिती तो? कसली बॅटरी? तर आता वरदला माझ्यासोबत घ्यायला ना ओवी दीदी आली आहे आज, तिच्या स्कूलला सुट्टी आहे म्हणून ती बोलली की मावशी मी पण येते तुझ्यासोबत वरदला घ्यायला. आणि आता आम्ही पाय पाय निघालेलो आहे, पावसाचं वातावरण पण झालंय, फक्त पाऊस नाही आला पाहिजे आम्ही घरी येतपर्यंत. तर आता वरदचं स्कूल सुटेलच 5 मिनिटात, वरदला घेतो आणि मग परत घरी येतो. चलो.
परत मला ना 2-3 दिवसापासून डान्स करून दाखवत होता, पण मला असं वाटलं की सगळे क्लासमधलेच मुलं डान्समध्ये असतील असं माहीतच नव्हतं की एकदम सिलेक्टेड मुलंच डान्समध्ये घेतलेले आहेत. असं जर आधी माहीत असतं ना तर खरंच मी वरदला खूप छान बनवून पाठवलं असतं. पण टीचरनी तरी लवकर सांगायचं किंवा आधी कल्पना द्यायची. रात्रीच्या एवढ्या लेट कल्पना दिली, एवढ्या लेट मेसेज केला, त्यामुळं ना कुठं जाता पण येईना आणायला. आणि मी पण रात्री लवकर झोपल्यामुळं ना काहीच झालं नाही. तरी पण मी वरदला बऱ्यापैकी छान तयार करून पाठवला होता आणि त्यांनी डान्स पण खूप छान केला. नंतर ना त्याला आता दुपारी घेतलं, घरी घेऊन निघाले आणि त्यांनी काही सगळी ज्वेलरी वगैरे तशीच ठेवली होती, काहीच काढलेलं नव्हतं, सगळं व्यवस्थित होतं. तर मग आता ओवी दीदीचा हात पकडला इथं आणि दोघांना घेऊन निघाले. तर उद्या 15 ऑगस्ट होतं, त्यामुळे ना मस्त असे झेंडे वगैरे सगळीकडे इथं विकायला होते बाहेर. तर वरदला आता घरी घेऊन आले ना आता त्याच्या
कृष्णाला आम्ही घरी घेऊन आलोय आणि कृष्ण म्हणतोय की मी लई थकलोय. कृष्ण थकला ना? हा, दही अंडी पण फोडली, स्कूलमध्ये डान्स पण केला आणि आता ड्रेस काढून ठेवायचा.
फर्स्ट नंबर आला डान्स.
फर्स्ट नंबर आला का? वरदला घेऊन आले स्कूलमधून, 1:30 वाजलेत. काढायचा ड्रेस आता, त्याला ड्रेस काढायचा आहे सकाळपासून.
हे पट्टा काढा.
हां, पट्टा काढू का? दे, तसं नाही काढायचं.
कृष्णा लई थकलाय आज.
काय झालंय?
कृष्णा लई थकलाय.
कृष्णा लई थकलाय ना?
दे मी काढते.
ओके. काय काय झालं स्कूलमध्ये सांग ना.
दांडी फोडली, डान्स केला, फोटो काढले आणि मग हे इकडं बाहेर नेलं पावसात.
पाऊस होता का?
पावसात. मग आम्ही घरी मग स्कूलमध्ये आलो साहेब, मग भिजलो, मग आलो, मग डान्स केला, मग लई काम केले.
आज गुरुवारचा उपवास असल्यामुळे सकाळपासून काहीच खाल्लेलं नव्हतं, फक्त चहा पिलेली होती. आणि वरदला मग दुपारी घेऊन आल्याच्या नंतर ना माझ्या मैत्रिणींनी ना मला हे खरवस दिला, जो की माझा जीव की प्राण आहे, तिचा पण आणि माझा पण. मग तिने खरवस दिला होता, तोच मी खाल्ला. आणि मग ना वरद इथं TV पाहत बसला, मी थोडंसं खाऊन घेतलं. सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं.
जो है बल्ले ना बल्ले नो लाना, जिसकी दीवानी बिजली है बान, ओ कृष्णा है, ओ कृष्णा है, आ,
चला.
अशा प्रकारे वरदने ना मला डान्स करून दाखवला की त्याला गाण्याचे बोल काही येत नव्हते, गाणं बोबडं बोबडंच बोलत होता, पण त्याने छान डान्स करून दाखवला आणि स्कूलमध्ये पण छान केला. तर संध्याकाळी ना चिकू मला असं I love you करत होता आणि हर्ट बनवून दाखवत होता.
काय
तर असा होता आमचा दिवस आणि असं चिकूच्या I love यूनीच संध्याकाळचा शेवट झाला.
काय? I love you, I love you too. परत कर, हर्ट कर, हर्ट कर परत.
चला तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
I love you कसं करायचं?
भेटूया उद्या. चला बाय.
मी बघ ना किती छान छान फोटो काढले आज.
चिकू कर ना, कसं करायचं I love you? I love you करून दाखव आधी.
बघ मी किती छान फोटो काढला आज.
I love you.
काय काय झालं? दादा देत नाही? दीदीचं होतं ना तसं आपल्या.
मी नाही देणार तुला. हा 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 हा.
दीदीचं कुठं आहे ते?